Hi friends, welcome to our recipe show. आज आपण चिंच आणि गूळ घालून केलेली amti करणार आहोत आणि रेग्युलर आपण जी amti करतो त्याच्यापेक्षा अर्थातच याची चव वेगळी लागते. आणि माझं तर असं मत आहे की चपाती किंवा भाकरी बरोबर ही amti खाण्यापेक्षा छान मऊसर आणि चिकट असा शिजलेला जो भात असतो त्याच्याबरोबर चिंच गूळ घालून केलेली ही amti अप्रतिम अशी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं आपण एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि सगळ्यात अगोदर ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे एक 2 ते 3 पाण्यानं. डाळ धुवून घेतल्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय. तर डाळ पूर्णपणे बुडेल आणि वरती थोडंसं इतपत आपल्याला पाणी टाकायचंय. कुकरचं झाकण लावून घेऊन आपल्याला मीडियम फ्लेमवरती याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आता आपण चिंच आणि गूळ भिजत ठेवायची आहे. लिंबाच्या आकारा एवढी इथं आपण चिंच घेतलेली आहे आणि तेवढाच आपल्याला गूळ देखील घ्यायचा आहे. आता हे दोन्ही आपल्याला भिजत ठेवायचंय. मीडियम फ्लेमवरती आपण कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या होत्या. कुकर आता पूर्णपणे थंड झालेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आपली डाळ देखील व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. एवढ्या वेळेमध्ये आपला हा चिंच गुळाचा कोळ देखील तयार झालेला आहे. अशा पद्धतीने हाताने ही चिंच चुरून घ्यायची आहे. गूळ तर पूर्णपणे विरघळलेला आहे, फक्त चिंचेचा हा जो चोथा आहे तो अशा पद्धतीने आता आपण बाहेर काढून घेऊया आणि याचं जे पाणी आहे ते आपल्याला वापरायचंय. गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत. नेहमीप्रमाणेच तेलाचं जे प्रमाण आहे ते पूर्णपणे ऐच्छिक आहे, मग ती कुठलीही रेसिपी असू देत, तेल तुम्हाला किती वापरायचे, जास्त किंवा कमी, सर्वस्वी तुमच्यावरती अवलंबून आहे. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. जिरं, कढीपत्त्याची पानं, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता याची खमंग अशी फोडणी बसल्यानंतर इथं मी घेतलेला आहे आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेऊया. आणि ह्या आलं लसणाचा आपल्याला कच्चेपणा पूर्णपणे घालून घ्यायचा आहे. आज आपण एकदम साधा सिंपल असा पदार्थ करतोय की ज्याच्यामध्ये खूप काही साहित्य, खूप काही मसाले आपल्याला वापरायचे नाहीयेत. तर यावेळेस आपल्याला एका गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं, ते म्हणजे याची बेसिक फोडणी. म्हणजेच आपण याच्यामध्ये आतापर्यंत अगदी एक 3 ते 4 गोष्टी टाकलेल्या आहेत, जसं की जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि आलं लसूण. तर हे सगळे व्यवस्थित असे या तेलामध्ये परतले गेले पाहिजेत, म्हणजेच आपल्या पदार्थाला छान अशी चव येते.
आणि या सगळ्यासाठी तेल चांगलं गरम होणं महत्त्वाचं असतं. आलं लसूण व्यवस्थित असा परतला गेलेला आहे, कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले टाकायचे, तर हळद टाकूयात थोडीशी, घरगुती लाल चटणी. आता ही amti तुम्हाला कितपत तिखट करायची आहे त्या हिशोबाने टाकायची आहे. त्याचबरोबर इथं मी अगदी थोडीशी बेडगी मिरची पावडर टाकतेय, हलवून घ्यायचा. आणि सुरुवातीला तिकडे आपण डाळीची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट केलेली नाहीये, तर त्याच्यामुळे थोडंसं याच्यात पाणी टाकून घेते आणि मग नंतर डाळ टाकते. कुकर विसळते आणि आपल्याला कितपत amti करायची आहे त्या हिशोबाने आपण याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. हलवून घेऊया. आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आपण जे चिंच आणि गुळाचं पाणी तयार केलेले ते. गॅसचा फ्लेम मी मीडियम करते. चवीनुसार मीठ. आता ही amti आपण छान मस्त खळखळून अशी उकळून घेणार आहोत. आता एक प्रश्न की बऱ्याचशा जणींचं असं म्हणणं असतं की ज्यावेळेस amti केली जाते तर त्यावेळेस म्हणावी अशी तर्री येत नाही, म्हणजे तेल कितीही प्रमाणात वापरलं जेवढं गरजेचं आहे तेवढं, तरी सुद्धा म्हणावी अशी तर्री येत नाही. तर त्याचं कारण म्हणजे मगाशी ज्यावेळेस फोडणीमध्ये मी पाणी ओतलं त्याचं कारण सांगितलं की इकडं आपण डाळीची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट केलेली नाहीये, त्याच्यामुळे मी अगोदर पाणी टाकून घेतलं. काय होतं, जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती जर डायरेक्ट आपण फोडणीत टाकली तर त्या फोडणीचा जो रंग आहे तो पूर्णपणे जातो आणि म्हणावी तशी तर्री आपल्या भाजीला येत नाही, आमटीला येत नाही. त्याच्यामुळे amti करत असताना एकतर अगोदर डाळीची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करायची, म्हणजे थोडीशी पातळसर अशी ती डाळ करायची आणि नंतरच फोडणीत ओतायची. आणि जर तुमच्याकडनं ती कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करायची राहिली असेल तर फोडणीत थोडंसं पाणी टाकून घ्या, साधारण अर्धा कप पाणी टाकायचं आणि नंतर डाळ टाकायची, म्हणजे छान असा याला कट येतो. 5 ते 7 मिनिट लो फ्लेमवरती आपण छान अशी amti उकळवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी याला तर्री आलेली आहे, अशी छान आपली ही amti दिसतीये. चला तर आता आपण ही सर्व करायला घेऊयात.
एकदम तर्रीबाज, झणकेबाज तिखट पदार्थाचा फ्लेवर वेगळा असतो, पण आंबट गोड तिखट पदार्थांचा फ्लेवर सुद्धा काही औरच असतो. तर तशाच पद्धतीची आजची आपली amti तयार झालेली आहे. अगदी मस्त खमंग चविष्ट होते. एकदा घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कशी वाटली ते. चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान सोप्यातल्या सोप्या तरीही चविष्ट रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Showला नक्की सबस्क्राईब करा. उद्या संध्याकाळी ठीक 9 वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.